दादा वर्गणी कसली वर्गणी रे दंडीची दादा यायचं सर्वांनी दही अंडीला भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे यामध्ये बहुधर्मीय बहुभाषीय लोक राहतात त्यांचे वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात लक्षात ठेव उद्या गोकुळाष्टमी आहे पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया बा बाय राधेचा संग तो प्रेमात दंग रंगे गोकुळी रास लीना असुरीचा सुरा तो मनात नटखट हा बंसीवाला दही हंडी वरदा मराठी चित्रपट सोळाला येत आहे तर सर्वांनी आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हर हा चित्रपट नक्कीच पहा